शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज पुन्हा एकदा आपण नवीन solar कंपनी संदर्भात माहिती देणार आहोत. तर हा पंप आहे 3 HPचा KSB solar pump.
3 HP setup आहे KBC.
मित्रांनो, पाण्याचा प्रेशर पाहू शकता, 3 HP structure आहे मित्रांनो. अशा प्रकारे 3 HPचं स्ट्रक्चर आपल्याला पाहायला भेटेल. KSBचं कंट्रोल आहे 3 HPचं मित्रांनो. 5G starter आहे असं कंपनीचं म्हणणं आहे. मोबाईलवरती चालू बंद देखील हा पंप होतो. आपल्यापैकी जर कोणी शेतकऱ्यांनी हा पंप शेतात बसवला असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा कंपनीच्या सर्व्हिस कशी आहे, याचबरोबर मोबाईलवरती चालू बंद होतो का.
3 HP setup आहे KBC.
आता तुम्ही पाहू शकता पाण्याचा प्रेशर कशा प्रकारे आहे ते. 3 HP solar आहे.